नमस्कार, मी प्रतीक्षा आणि Pratu's life and living YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की साडी नेसून फॅशनेबल कसं दिसायचं, साडीमध्येही फॅन्सी आकर्षक कसं दिसायचं, कशा पद्धतीची साडी वापरायची, अशा पद्धतीच्या हेल्पफुल टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इमेजमध्ये पाहताय तशा पद्धतीच्या अगदी सिंपल, एलिगंट आणि कॉटनच्या साड्या तुम्ही वापरायला हव्यात. कुठल्याही प्रकारचं ऑकेजन असो, काहीही असो, कॉटनची sari is the best for every occasion. म्हणजेच तुम्ही त्या साडीमध्ये अगदीच कम्फर्टेबल फील करू शकता. त्याचं फॅब्रिकही ब्रिदेबल असतं, त्यामुळे तुम्ही ती साडी कुठेही कॅरी करू शकता. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही साडी नेसता तेव्हा जी साडी तुम्ही वापरताय त्या अकॉर्डिंग तुम्ही हलकी, साजेशी आणि नाजूक अशी ज्वेलरी वापरायला हवी. ज्या पद्धतीच्या साड्या तुम्ही वापरताय, म्हणजे जर समजा तुम्ही प्लेन सिंपल अशी कॉटनची, शिफॉनची, मलमलची अशा पद्धतीची साडी जर तुम्ही वापरत असाल तर त्यावर फोटोमध्ये पाहताय तसं छोटेसे इयरिंग्ज किंवा एखाद दुसरी बांगडी, घड्याळ अशा पद्धतीच्या मोजक्या ॲसेसरीज तुम्ही त्या साडीवर वापरू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमचा लुक क्रिएट केला तर तो अत्यंत एलिगंट दिसू शकतो. तुम्ही इमेजमध्ये पाहताय तशा पद्धतीच्या राजस्थानी साड्या, या साड्याही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत, त्याही तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही बंद गळ्याचे ब्लाउजेस, त्यावर मागच्या साईडला छोटीशी काहीतरी डिझाईन किंवा बुट्ट्या बनवलेल्या किंवा गुंड्या बनवलेल्या अशा पद्धतीच्या ब्लाऊज डिझाईन तुम्ही सणावारांसाठी चूज करू शकता. अशा पद्धतीच्या डिझाईन्समुळे तुमच्या साडीला एक छान असा आकर्षक असा लुक येतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहूच शकताय की किती छान लुक या ब्लाऊजमुळे आला आहे. या ब्लाऊज या फोटोमध्ये छोटासा गजरा, ब्लाऊज, सिंपल अशी साडी यामुळे छान लुक येतो. किंवा अशा पद्धतीचे कॉलरचे ब्लाऊजही तुम्ही वापरू शकता. शायनी सिमरी साड्या जर असतील तर त्यावर तुम्ही एक छोटीशी हँडबॅग कॅरी करा, तीही खूप छान लुक देते. तुमचा पूर्ण लुक त्या अशा साड्यांमुळे कंप्लीट होतो. किंवा अशा छोट्या छोट्या ज्या ॲसेसरीज असतात, जे जे की पर्स किंवा एखादा गजरा केसांमध्ये माळलेला, एखादे ऑक्सिडाइज्ड ज्वेलरी किंवा एखादा मोठा झुमका, अशा पद्धतीच्या या ॲक्सेसरीजमुळे तुमचा लुक पूर्ण व्हायला मदत होते. त्याचबरोबर कधीकधी तुम्ही फंक्शनमध्ये असा वन साईड पल्लू, उलटा पल्लू जो की राजस्थानी लोकांमध्ये घेतला जातो किंवा अशा पद्धतीची साडी ड्रेपिंगही तुम्ही करू शकता. तुम्ही पाहू शकताय किती छान लुक येतो. अशा पद्धतीचा पल्लू जर तुम्ही घेतला तर थोडासा एक मॉडर्न आणि वेगळा असा टच तुमच्या लुकला मिळतो. फॉर अ चेंज डेली रुटीनमध्ये जर तुम्ही वन साईड प्लेटेड पल्लू साडी नेसत असाल तर फॉर अ चेंज म्हणून तुम्ही अशा पद्धतीची साडी ड्रेप कधीतरी ट्राय करू शकता. हाही लुक खूप छान आणि कॅरी करायलाही एकदम सोपा असा आहे. त्याचबरोबर जर नसेल तुम्हाला जमत तर तुम्ही अशा पद्धतीने वन साईडही किंवा वन साईड पल्लू अशा पद्धतीच्या कॉटन साडीजही तुम्ही यूज करू शकता. जसं की मी व्हिडिओमध्ये अगोदरच सांगितलं आहे, कॉटन साडी ही ब्रिदेबल असते किंवा मग अशा पद्धतीच्या ऑर्गॅन्झा किंवा silk sari with a minimal accessories अशा पद्धतीने तुम्ही आज तुमचा हा लुक कंप्लीट करू शकता व अशा पद्धतीने साडीमध्येही तुम्ही एकदम फॅन्सी व एलिगंट दिसू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.